नमस्कार मित्रांनो, शासनाने आपल्या ज्या दुधाचे अनुदान आहे या अनुदानामध्ये वाढ केलेली आहे. मित्रांनो, नुकतीच या ठिकाणी 26 सप्टेंबर 2024 या दिवशी हा जो GR प्रसारित केला त्यामध्ये 1 ऑक्टोबरपासून या ठिकाणी दुधाच्या अनुदानामध्ये वाढ करण्यात या ठिकाणी शासनाने मान्यता दिली आहे. तर या ठिकाणी दूध व दुग्धजन्य पदार्थ भाव हे प्रामुख्याने मागणी व पुरवठा, आंतरराष्ट्रीय बाजारातील भुकटी व बटरचे दर यावर अवलंबून असतात. त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना त्यांचे आर्थिक हित जोपासण्यासाठी शासन विशेष परिस्थितीत बाजारात उचित हस्तक्षेप करून दूध उत्पादक शेतकऱ्यांना योग्य न्याय देण्याचा प्रयत्न करीत आहे. तर या ठिकाणी 1 जुलै 2025 पासून 5 रुपये अनुदान देण्याची घोषणा केलेली होती. तर या ठिकाणी राज्यातील जे प्रकल्प भुकटी निर्यात करतील आणि निर्यात प्रोत्साहन म्हणून 30 रुपये प्रति किलो या ठिकाणी अनुदान देण्याची घोषणा केली होती. सदर घोषणा अनुषंगाने 5/7/2024 पासून मंत्रिमंडळाच्या मान्यतेने शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता. तर या ठिकाणी 12/7/2024 रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यतेने 12/7/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये दूध भुकटी रूपांतरास प्रति लिटर रुपये 1.5 इतके अनुदान देण्याची मान्यता देण्यात आली होती. या ठिकाणी तथापि दूध भुकटी व बटरचे हे दर कोसळलेले आहेत, परंतु उत्पादक शेतकऱ्यांच्या दुधाला रास्त भाव मिळावा या हेतूने सरकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांनी दूध उत्पादक शेतकरी यांना किमान 28 रुपये प्रति लिटर इतका खरेदी दर निश्चित करून राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना संदर्भ क्रमांक 2 शासन निर्णयानुसार दिल्या जाणाऱ्या 5 रुपये प्रति लिटर दुधाच्या अनुदानामध्ये 2 रुपये प्रति लिटर वाढ करून या ठिकाणी 7 रुपये प्रति लिटर इतके अनुदान 1 ऑक्टोबर 2024 पासून शासनाच्या विचाराधीन होती. तर या ठिकाणी त्याला मान्यता देण्यात आली. मित्रांनो, नंबरचा जो पॉईंट आहे मित्रांनो, सरकारी दूध संघ खाजगी दूध प्रकल्पांना दूध उत्पादक शेतकरी यांना 3.5 फॅट ते 8.5 या ठिकाणी या गुण प्रतिकरता किमान 28 रुपये शुल्क या ठिकाणी प्रति लिटर इतका दर देण्यात यावा. संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर हे रोख विहिरीत पद्धतीने ऑनलाईन अदा करण्याचे बंधनकारक राहील. तदनंतर शेतकऱ्यांनी शासनामार्फत 7 रुपये प्रति लिटर बँक खात्यावर थेट DBT मार्फत या ठिकाणी वर्ग करण्यात येणार आहे. मित्रांनो, फॅट संदर्भात जे आहे तर 3.5 ते 8.5 या प्रतिगुणपेक्षा प्रति पॉईंट कमी होणाऱ्या फॅट व NF करता 30 पैसे वजावट करता येतील. तसेच प्रति पॉईंट 30 पैसे वाढ करण्यात यावी. 4 नंबरचा पॉईंट आहे, सदर योजनेत अंमलबजावणीकरता संगणक प्रणालीद्वारे सॉफ्टवेअर अनुदान दूध उत्पादक शेतकरी यांच्या बँक खात्यावर DBT मार्फत या ठिकाणी वर्ग करण्यात येणार आहे. सदर योजना दिनांक 1 ऑक्टोबर 2024 पासून राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. प्रस्तुत योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीसाठी मुदतवाढ देण्याबाबत शासनाकडून स्तरावर निर्णय घेण्यात येईल. या ठिकाणी 6 नंबरचा पॉईंट आहे, घोषित करण्यात आलेल्या भुकटी दूध निर्यातीस 30 रुपये प्रति किलो प्रोत्साहन अनुदान व दूध भुकटी रूपांतरणास प्रति लिटर 1.5 अनुदान दिनांक 30 सप्टेंबर 2024 पर्यंतचे देय राहील. तदनंतर सदर योजना ही बंद करण्यात येत आहे. तर या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. माहे जुलै 2024 मधील आकडेवारीनुसार सहकारी दूध संघटना व खाजगी दूध प्रकल्पांना होणारे गाईचे दूध संकलन 160 लक्ष प्रति लिटर इतके आहे. संदर्भ 2 क्रमांक यातील योजनेअंतर्गत मंजूर निधी विचारात घेऊन प्रस्तुत प्रति लिटर 7 रुपये अनुदान प्रमाणे अतिरिक्त सुमारे 889.20 कोटी इतक्या निधीस मंजुरी देण्यात येत आहे. सदर अनुदान परराज्यातून जे संकलित होणारे दूध आहे त्यांच्यासाठी लागू नसणार आहे. प्रस्तुत दूध अनुदान योजना केवळ राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांनाही लागू असणार आहे. योजनेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांकडील दुधाळ जनावरांची नोंदणी ही महाराष्ट्र राज्यात भारत पशुसंवर्धन पोर्टलवर असणे बंधनकारक आहे. शेतकऱ्यांचे आधार लिंक बँक खात्याची पशुधनाची भारत पशुधन पोर्टलवर नोंदणी करण्यात यावी. उपरोक्त अटी व शर्तीची काटेकोर अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आयुक्त दुग्ध विकास यांची राहील. अशा प्रकारे शासनाने या ठिकाणी 1 ऑक्टोबर 2024 पासून 7 रुपये अनुदान देण्याची ही जी घोषणा आहे ही या ठिकाणी निर्गमित केली आहे आणि याला मान्यता दिली आहे. तर आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच प्रकारचे अपडेट आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.